पोलीस परेड ग्राउंड इथं पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते महाराष्ट्र दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ थाटात पार पडला.
महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या सहासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते सकाळी आठ वाजता सोलापुरातील पोलीस आयुक्त मुख्यालयाच्या पोलीस परेड ग्राउंडवर मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ पार पडला. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, आमदार देवेंद्र कोठे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी, उपजिल्हाधिकारी महसूल संतोष कुमार देशमुख, पोलीस उपायुक्त अजित बोराडे यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले की, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं सर्वांसाठी घर हे स्वप्न आहे. हे स्वप्न साकार करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याला वीस लाख घरकुलांचं उद्दिष्ट प्राप्त करून घेतलं आहे. सोलापूर जिल्ह्यात प्रधानमंत्री आवास योजनेचा टप्पा दोन सुरू झालेला असून चालू आर्थिक वर्षात या योजनेतून बासष्ट हजार नऊशे पन्नास घरकुलं मंजूर केली आहेत. बेघर लाभार्थ्यांचं आवास प्लस दोन हजार चोवीसच्या सर्वेक्षणाचं कामही सुरू आहे. जिल्ह्यातील एकही बेघर लाभार्थी सर्वेक्षणापासून वंचित राहणार नाही याची दक्षता सर्वांनी घ्यावी असं आवाहन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलं.
आज आपण सगळेजण बघतो या ठिकाणी की केंद्र सरकारनं जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतलेला आहे आणि हा क्रांतिकारी निर्णय आहे. आजपर्यंत काँग्रेस पक्ष किंबहुना आज काँग्रेस पक्षाचे नेते जातनिहाय जनगणनेची मागणी करताना आपण सगळेजण पाहत होतो, परंतु त्यांचंच शासन गेल्या पूर्वी अनेक वर्ष त्यांचं शासन असताना ही बुद्धी काँग्रेसवासियांना कधी सुचली नव्हती. ही धाडस, ही क्षमता आदरणीय मोदीजींच्यामध्ये आहे, मोदींच्या सरकारमध्ये आहे आणि आता त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. आणि या निर्णयाच्या माध्यमातून आपण सगळेजण पाहतो की एक क्रांती झालेली आपल्याला दिसेल आणि देशाच्या प्रगतीमध्ये सर्व जातींना संधी या निमित्तानं मिळेल.
भाऊ, पहलगाममध्ये हल्ला झाला, खरं तर महाराष्ट्रातले अनेक नागरिक देखील त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. भारताकडनं प्रत्युत्तराची प्रतीक्षा जनतेला आहे. कशा पद्धतीनं सरकार प्रयत्न करत आहे किंवा काय प्रत्युत्तर दिलं गेलं पाहिजे आपल्याला असं वाटतं?
नाही, पहलगाममध्ये दुर्दैवी असा हल्ला झाला आणि.
प्रारंभी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर परेड कमांडर प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक राहुल मढवी यांच्या समवेत पालकमंत्र्यांनी परेड संचलन आणि निरीक्षण केलं. त्यानंतर
Shri Sharad Laxman Barako, R P S police मुख्यालय. अशा सुंदर शिस्तबद्ध लयबद्ध परेड संचलनाचे सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. पहिला पथक आहे एस आर पी एफ राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा. सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी एस आर पी एफची स्थापना पुरंदर पुणे येथे झाली. एस आर पी एफचे राज्यात एकूण सोळा गट असून साधारण अठरा.
महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळ्यास उपस्थित स्वातंत्र्य सैनिक, त्यांचे नातेवाईक, वीरपिता, वीरपत्नी, ज्येष्ठ नागरिक, सन्माननीय लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, सर्व नागरिकांची भेट घेऊन त्यांना पालकमंत्र्यांनी शुभेच्छा दिल्या. कामगार दिनाच्याही शुभेच्छा दिल्या. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते आदर्श तलाठी पुरस्कार, पोलीस महासंचालक पदक वितरण आणि जिल्हा क्रीडा पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं.